मिरजेत नाना पटोले यांच्या पोस्टरला जोडे मारून भाजपने केला निषेध. सांगली जिल्ह्यात फिरकल्यास तोंडाला काळे फासण्याचा दिला इशारा. काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे काल अकोले येथे एका धार्मिक कार्यक्रमासाठी गेले असता त्या ठिकाणी पाऊस पडल्याने चिखल झाला होता. त्यामध्ये चिखलाने नाना पटोले यांचे पाय माखले होते. त्यावेळी त्यांनी एका बहुजन कार्यकर्त्याकडून पाय धुवून घेतल्याने त्याचा सर्वत्र निषेध व्यक्त होत आहे. बहुजन समाजातील कार्यकर्त्यांकडून नाना पटोलेंनी पाय धुवून घेतल्याने भाजपने हा चांगलाच मुद्दा घेऊन नाना पटोले यांच्यावर टीकास्त्र करून राज्यभर निषेध व्यक्त केला आहे. त्यामुळे आज मिरजेत ही कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर भाजप आणि युवा मोर्चांतर्फे नाना पटोले यांच्या पोस्टरला जोडे मारून आंदोलन करून निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच यापुढे नाना पटोले हे सांगली जिल्ह्यात फिरकल्यास त्यांना तोंडाला काळे फासण्याचा इशारा प्रदेश सचिव जयगोंड कोरे यांनी दिला आहे.
काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले आणि शरद पवार गटाचे काही नेते मंडळी यांच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे. का वारंवार स्वातंत्र्य सैनिकांना, महापुरुषांना नावं ठेवणे हे कार्य असा कार्यक्रम कायम करत असतात. नाना पटोले नंतर अकोला जिल्ह्यामध्ये एका ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्याकडून चक्क आपले चिखलमय झालेले पाय धुवून घेतलेले आहेत. हा प्रकार म्हणजे त्यांची राजेशाही, त्यांची मस्ती सरळ सरळ दिसत आहे. अशा ह्या नाना पटोलेंचा आम्ही जाहीर निषेध करतो. नाना पटोलेंनी त्वरित लवकरात लवकर आपला पदाचा राजीनामा द्यावा, अन्यथा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल.
अकोला जिल्ह्यातील जिल्ह्यातील वाडेगाव या गावी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे तिथे गजानन महाराज पालखीच्या दर्शनासाठी आले होते. त्यामुळे चिखल तिथं भरपूर झालं होतं, त्यामुळे तिथं त्यांनी पाय चिखल झाले. त्यावेळेस तिथील एका बहुजन समाजातील माणसाकडं, कार्यकर्त्याकडं त्यांनी पाय धुवून घेतले. खरंच ही दुर्दैवाची गोष्ट आहे. एवढं मस्ती आणि एवढं गुरमी त्या नाना पटोलेला आलेले आहे. त्या गोष्टीचा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने जाहीर निषेध करतो व नाना पटोलेंनी काँग्रेस प्रदेश अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा व येणाऱ्या काळात जर नाना पटोले सांगली जिल्ह्यात फिरकले तर त्यांना आम्ही तोंडाला काळं फासल्याशिवाय सोडणार नाही, हे आम्ही त्यांना इशारा देतो. आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने नाना पटोलेंना जोडे मारून आंदोलन हे घेतलेलं आहे. त्याचा आम्ही मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीने जाहीर निषेध करतो.
यावेळी युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष दिगंबर जाधव, शहराध्यक्ष विक्रम पाटील, सुमेध ठाणेदार, अनघा कुलकर्णी, अनिता हारगे, शोभा गाडगीळ, ईश्वर जनवाडे, संदीप कबाडे, शशिकांत वाघमोडे, राजू पाटील, प्रवीण देसाई, प्रवीण सूर्यवंशी, रणजित काळे, राजू सोनार, अभिजित बरगुडे, अमित लांडगे, बंडू जाधव, अनिल हारगे, गजानन कल्लोळी, श्रीकांत महाजन, महेश हजारे, श्याम मंडवे, सुनील कुलकर्णी, सुशांत केरीपाळे उपस्थित होते.
काँग्रेसचे प्रदेश काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी आपले चिखलमय पाय बहुजन माणसा कार्यकर्त्यांकडनं धुवून घेतलेले आहेत, याचा आम्ही जाहीर निषेध करतोय. याच्या आम्ही महिला मोर्चा आणि युवा मोर्चातर्फे मिरज विधानसभा क्षेत्रामध्ये त्यांचा धिक्कार करत आहोत आणि आम्ही आज इथे मिरज विधानसभा क्षेत्रामध्ये जोडमारे आंदोलन त्यांच्या फोटोला आम्ही केलेलं आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.